नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारत पाकिस्तान युद्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यातच भारताने आज सकाळी म्हणजेच जवळपास नऊ ठिकाणी नऊ दहशतवादी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केली आणि यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत. त्यामध्ये लष्कर ए तोयबाचा तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. आता हे लष्कर ए तोयबा म्हणजे एक मुख्य दहशतवादी आहे आणि ह्याचं नेहमी काटकारस्थान राहिलेलं आहे भारताविरुद्ध कट रचण्याचं. आता यामध्ये मसूद अझहर याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर येत आहे. आता हे मसूद अझहर कोण आहे? तर हा मसूद अझहर पण भारताच्या विरोधात कट रचणाऱ्यापैकी एक अव्वल दहशतवादी म्हटलं तरी चालतो आणि ह्याच मसूद अझहरचं अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त झालेलं आहे. नऊ पैकी एका ठिकाणावरती या मसूद अझहरचं कुटुंब राहत होतं आणि ह्या मसूद अझहरचाच भाऊ किंवा त्याचे जे कुटुंबातले काही सदस्य आहेत अजून ते गंभीर जखमी असल्याची माहिती ही समोर येते. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे जे हल्ले झाले म्हणजे सर्जिकल स्ट्राईक झालेली आहे, जे दहशतवादी तळ भारताने जे उद्ध्वस्त केलेले आहेत त्यामध्ये काही ठिकाण आहेत आणि तिथे एक आकडेवारी समोर आहे. बहावलपूर बहावलपूरमध्ये हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावरती आहे आणि इथे जवळपास दोनशे पन्नास दहशतवादी मारले गेलेले आहेत. मिरित मिरिदके मिरिदके हे एकशे वीस दहशतवादी इथं मारले गेले आहेत. आता या मिरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मुख्य कार्यालय आहे. त्याच्यानंतर मुझाफूर मध्ये मुझाफरबादमध्ये एकशे तीस मारले गेले आहेत. तिथं पण लष्कर ए तोयबाचं म्हणजे एक मुख्य अड्डा म्हणू शकतो, अड्डा आहे. तिथे एकशे तीस लोक मारले गेलेले आहेत. कोटली कोटलीमध्ये जवळपास ऐंशी लोक मारलेले गेलेले आहेत. हे एकशे सॉरी हे पंधरा किमी अंतरावरती आहे आंतर आंतरराष्ट्रीय सीमेपासून. सियालकोटमध्ये नव्वद मारले गेले आहेत, गुलपूरमध्ये ऐंशी आणि चाक अमरूरमध्ये ऐंशी. म्हणजे असे जवळपास जर बघितले आपण तर दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे ते नऊशे दहशतवादी ह्या नऊ ठिकाणी जे सर्जिकल स्ट्राईक भारताने केलेली आहे, या हवाई हल्ले केलेले आहेत. या हवाई हल्ल्यामध्ये जवळपास आठशे ते नऊशे दहशतवादी मारले गेले आहेत. आता यामध्ये प्रमुख बातमी हीच आहे की जो मसूद अझहर आहे, जो काटकारस्थान रचणारा भारताविरुद्ध जो मुख्य दहशतवादी आहे, याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर ह्यामध्ये ही सगळ्यात महत्वाची बातमी आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की एवढं केल्यानंतर पाकिस्तान गुणानं बसेल का? तर पाकिस्तान गुणानं बसणार नाही, याच्या मागचेही कारण तेवढेच महत्वाचे आहेत आणि भारताचं तो काहीच करू शकणार नाही हेही तेवढंच महत्वाचं आहे. का तर आपला पहलगाम मधला जो हल्ला झाला तिथे निष्पाप सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानचा यामध्ये हात असल्याचं हे निष्पन्न केलं होतं आणि पाकिस्तानला त्याच्या पूर्व सूचनाही दिल्या होत्या आणि पाकिस्तानला हेही सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्यावरती दहशतवादी जे आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये ज्यांनी हे पहलगाममधला हल्ला घडवून आणला त्यांच्यावरती कारवाई करा. आणि ह्या कारवाईसाठी जवळपास पंधरा ते जवळपास दहा ते पंधरा दिवस भारताने दिलेले होते. आणि आता तसं भारतीय लष्कराने जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये एक आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघायला गेलो आपण तर भारत कुठेही दोषी नाही आणि पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानचाच हात आहे हे निष्पन्न झाल्यानंतर भारताने याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता अमेरिकेसारख्या राष्ट्राने काही दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे की भारतावरती जर अन्याय होत असेल, भारताची जी जागा आहे किंवा भारतामध्ये घुसखोरी होऊन जर दहशतवादी दहशतवादी हल्ला होत असेल तर भारताला त्याच्या संरक्षणार्थ म्हणजे प्रत्युत्तर देणं हे म्हणजे बंधनकारक आहे म्हणण्यापेक्षा त्याचं प्रत्युत्तर भारताने दिलंच पाहिजे असं स्टेटमेंट असल्यामुळं एकंदरीत पाहता सर्व देशांनाही भारताची जी सहानुभूती आहे ती होती ह्या पहलगाम हल्ल्यामध्ये आणि भारताने जे केलं ते योग्यच केलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये यावरती पाकिस्तान काय रिॲक्ट करेल हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. यानंतर आपण येणारे अपडेट देऊयाच. धन्यवाद. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारत पाकिस्तान युद्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यातच भारताने आज सकाळी म्हणजेच जवळपास नऊ ठिकाणी नऊ दहशतवादी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केली आणि यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत. त्यामध्ये लष्कर ए तोयबाचा तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. आता हे लष्कर ए तोयबा म्हणजे एक मुख्य दहशतवादी आहे आणि ह्याचं नेहमी काटकारस्थान राहिलेलं आहे भारताविरुद्ध कट रचण्याचं. आता यामध्ये मसूद अझहर याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर येत आहे. आता हे मसूद अझहर कोण आहे? तर हा मसूद अझहर पण भारताच्या विरोधात कट रचणाऱ्यापैकी एक अव्वल दहशतवादी म्हटलं तरी चालतो आणि ह्याच मसूद अझहरचं अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त झालेलं आहे. नऊ पैकी एका ठिकाणावरती या मसूद अझहरचं कुटुंब राहत होतं आणि ह्या मसूद अझहरचाच भाऊ किंवा त्याचे जे कुटुंबातले काही सदस्य आहेत अजून ते गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. आता त्यानंतर सगळ्यात महत्वाचं हे जे हल्ले झाले, म्हणजे सर्जिकल स्ट्राईक झालेली आहे. जे दहशतवादी तळ भारताने जे उद्ध्वस्त केलेले आहेत त्यामध्ये काही ठिकाण आहेत आणि तिथे एक आकडेवारी समोर आहे. बहावलपूर बहावलपूरमध्ये हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावरती आहे आणि इथे जवळपास दोनशे पन्नास दहशतवादी मारले गेलेले आहेत. मिरिद मिरिदके मिरिदके हे एकशे वीस दहशतवादी इथं मारले गेले आहेत. आता या मिरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मुख्य कार्यालय आहे. त्याच्यानंतर मुझाफूर मध्ये मुझाफरबादमध्ये एकशे तीस मारले गेले आहेत. तिथं पण लष्कर ए तोयबाचं म्हणजे एक मुख्य अड्डा म्हणू शकतो, अड्डा आहे. तिथे एकशे तीस लोक मारले गेलेले आहेत. कोटली कोटलीमध्ये जवळपास ऐंशी लोक मारलेले गेलेले आहेत. हे एकशे सॉरी हे पंधरा किमी अंतरावरती आहे आंतर आंतरराष्ट्रीय सीमेपासून. सियालकोटमध्ये नव्वद मारले गेले आहेत, गुलपूरमध्ये ऐंशी आणि चाक अमरूरमध्ये ऐंशी. म्हणजे असे जवळपास जर बघितले आपण तर दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे ते नऊशे दहशतवादी ह्या नऊ ठिकाणी जे सर्जिकल स्ट्राईक भारताने केलेली आहे, या हवाई हल्ले केलेले आहेत. या हवाई हल्ल्यामध्ये जवळपास आठशे ते नऊशे दहशतवादी मारले गेले आहेत. आता यामधली प्रमुख बातमी हीच आहे की जो मसूद अझहर आहे, जो काटकारस्थान रचणारा भारताविरुद्ध जो मुख्य दहशतवादी आहे, याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर ह्यामध्ये ही सगळ्यात महत्वाची बातमी आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की एवढं केल्यानंतर पाकिस्तान गुणानं बसेल का? तर पाकिस्तान गुणानं बसणार नाही, याच्या मागचेही कारण तेवढेच महत्वाचे आहेत आणि भारताचं तो काहीच करू शकणार नाही हेही तेवढंच महत्वाचं आहे. का तर आपला पहलगाम मधला जो हल्ला झाला तिथे निष्पाप सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानचा यामध्ये हात असल्याचं हे निष्पन्न केलं होतं आणि पाकिस्तानला त्याच्या पूर्व सूचनाही दिल्या होत्या आणि पाकिस्तानला हेही सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्यावरती दहशतवादी जे आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये ज्यांनी हे पहलगाममधला हल्ला घडवून आणला त्यांच्यावरती कारवाई करा. आणि ह्या कारवाईसाठी जवळपास पंधरा ते जवळपास दहा ते पंधरा दिवस भारताने दिलेले होते. आणि आता तसं भारतीय लष्कराने जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये एक आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघायला गेलो आपण तर भारत कुठेही दोषी नाही आणि पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानचाच हात आहे हे निष्पन्न झाल्यानंतर भारताने याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता अमेरिकेसारख्या राष्ट्राने काही दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे की भारतावरती जर अन्याय होत असेल, भारताची जी जागा आहे किंवा भारतामध्ये घुसखोरी होऊन जर दहशतवादी दहशतवादी हल्ला होत असेल तर भारताला त्याच्या संरक्षणार्थ म्हणजे प्रत्युत्तर देणं हे म्हणजे बंधनकारक आहे म्हणण्यापेक्षा त्याचं प्रत्युत्तर भारताने दिलंच पाहिजे असं स्टेटमेंट असल्यामुळं एकंदरीत पाहता सर्व देशांनाही भारताची जी सहानुभूती आहे ती होती ह्या पहलगाम हल्ल्यामध्ये आणि भारताने जे केलं ते योग्यच केलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये यावरती पाकिस्तान काय रिॲक्ट करेल हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. यानंतर आपण येणारे अपडेट देऊयाच. धन्यवाद. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारत पाकिस्तान युद्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यातच भारताने आज सकाळी म्हणजेच जवळपास नऊ ठिकाणी नऊ दहशतवादी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केली आणि यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत. त्यामध्ये लष्कर ए तोयबाचा तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. आता हे लष्कर ए तोयबा म्हणजे एक मुख्य दहशतवादी आहे आणि ह्याचं नेहमी काटकारस्थान राहिलेलं आहे भारताविरुद्ध कट रचण्याचं. आता यामध्ये मसूद अझहर याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर येत आहे. आता हे मसूद अझहर कोण आहे, तर हा मसूद अझहर पण भारताच्या विरोधात कट रचणाऱ्यापैकी एक अव्वल दहशतवादी म्हटला तरी चालतो आणि ह्याच मसूद अझहरचं अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त झालेलं आहे. नऊ पैकी एका ठिकाणावरती या मसूद अझहरचं कुटुंब राहत होतं आणि ह्या मसूद अझहरचाच भाऊ किंवा त्याचे जे कुटुंबातले काही सदस्य आहेत अजून ते गंभीर जखमी असल्याची माहिती ही समोर येते. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे जे हल्ले झाले म्हणजे सर्जिकल स्ट्राईक झालेली आहे, जे दहशतवादी तळ भारताने जे उद्ध्वस्त केलेले आहेत त्यामध्ये काही ठिकाण आहेत आणि तिथे एक आकडेवारी समोर आहे. बहावलपूर बहावलपूरमध्ये हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावरती आहे आणि इथे जवळपास दोनशे पन्नास दहशतवादी मारले गेलेले आहेत. मिरित मिरिदके मिरिदके हे एकशे वीस दहशतवादी इथं मारले गेले आहेत. आता या मिरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मुख्य कार्यालय आहे. त्याच्यानंतर मुझापूर मध्ये मुझाफराबादमध्ये एकशे तीस मारले गेले आहेत. तिथं पण लष्कर ए तोयबाचं म्हणजे एक मुख्य अड्डा म्हणू शकतो, अड्डा आहे, तिथे एकशे तीस लोक मारले गेलेले आहेत. कोटली कोटलीमध्ये जवळपास ऐंशी लोक मारलेले गेलेले आहेत. हे एकशे सॉरी हे पंधरा किमी अंतरावरती आहे आंतर आंतरराष्ट्रीय सीमेपासून. सियालकोटमध्ये नव्वद मारले गेले आहेत, गुलपूरमध्ये ऐंशी आणि चाक अमरूरमध्ये ऐंशी. म्हणजे असे जवळपास जर बघितले आपण तर दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे ते नऊशे दहशतवादी ह्या नऊ ठिकाणी जे सर्जिकल स्ट्राईक भारताने केलेली आहे, या हवाई हल्ले केलेले आहेत. या हवाई हल्ल्यामध्ये जवळपास आठशे ते नऊशे दहशतवादी मारले गेले आहेत. आता यामध्ये प्रमुख बातमी हीच आहे की जो मसूद अझहर आहे, जो काटकारस्थान रचणारा भारताविरुद्ध जो मुख्य दहशतवादी आहे, याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर ह्यामध्ये ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की एवढं केल्यानंतर पाकिस्तान गुणानं बसेल का? तर पाकिस्तान गुणानं बसणार नाही, याच्या मागचेही कारणं तेवढेच महत्वाचे आहेत आणि भारताचं तो काहीच करू शकणार नाही हेही तेवढंच महत्वाचं आहे. का तर आपला पहलगाम मधला जो हल्ला झाला तिथे निष्पाप सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानचा यामध्ये हात असल्याचं हे निष्पन्न केलं होतं आणि पाकिस्तानला त्याच्या पूर्व सूचनाही दिल्या होत्या आणि पाकिस्तानला हेही सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्यावरती दहशतवादी जे आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये ज्यांनी हे पहलगाममधला हल्ला घडवून आणला त्यांच्यावरती कारवाई करा. आणि ह्या कारवाईसाठी जवळपास पंधरा ते जवळपास दहा ते पंधरा दिवस भारताने दिलेले होते. आणि आता तसं भारतीय लष्कराने जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये एक आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघायला गेलो आपण तर भारत कुठेही दोषी नाहीये आणि पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानचाच हात आहे हे निष्पन्न झाल्यानंतर भारताने याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता अमेरिकेसारख्या राष्ट्राने काही दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे की भारतावरती जर अन्याय होत असेल, भारताची जी जागा आहे किंवा भारतामध्ये घुसखोरी होऊन जर दहशतवादी दहशतवादी हल्ला होत असेल तर भारताला त्याच्या संरक्षणार्थ म्हणजे प्रत्युत्तर देणं हे म्हणजे बंधनकारक आहे म्हणण्यापेक्षा त्याचं प्रत्युत्तर भारताने दिलंच पाहिजे असं स्टेटमेंट असल्यामुळं एकंदरीत पाहता सर्व देशांनाही भारताची जी सहानुभूती आहे ती होती ह्या पहलगाम हल्ल्यामध्ये आणि भारताने जे केलं ते योग्यच केलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये यावरती पाकिस्तान काय रिॲक्ट करेल हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. यानंतर आपण येणारे अपडेट देऊयाच. धन्यवाद. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारत पाकिस्तान युद्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यातच भारताने आज सकाळी म्हणजेच जवळपास नऊ ठिकाणी नऊ दहशतवादी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केली आणि यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत. त्यामध्ये लष्कर ए तोयबाचा तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. आता हे लष्कर ए तोयबा म्हणजे एक मुख्य दहशतवादी आहे आणि ह्याचं नेहमी काटकारस्थान राहिलेलं आहे भारताविरुद्ध कट रचण्याचं. आता यामध्ये मसूद अझहर याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर येत आहे. आता हे मसूद अझहर कोण आहे? तर हा मसूद अझहर पण भारताच्या विरोधात कट रचणाऱ्यापैकी एक अव्वल दहशतवादी म्हटलं तरी चालतो आणि ह्याच मसूद अझहरचं अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त झालेलं आहे. नऊ पैकी एका ठिकाणावरती या मसूद अझहरचं कुटुंब राहत होतं आणि ह्या मसूद अझहरचाच भाऊ किंवा त्याचे जे कुटुंबातले काही सदस्य आहेत अजून ते गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. आता त्यानंतर सगळ्यात महत्वाचं हे जे हल्ले झाले, म्हणजे सर्जिकल स्ट्राईक झालेली आहे. जे दहशतवादी तळ भारताने जे उद्ध्वस्त केलेले आहेत त्यामध्ये काही ठिकाण आहेत आणि तिथे एक आकडेवारी समोर आहे. बहावलपूर बहावलपूरमध्ये हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावरती आहे आणि इथे जवळपास दोनशे पन्नास दहशतवादी मारले गेलेले आहेत. मिरित मिरिदके मिरिदके हे एकशे वीस दहशतवादी इथं मारले गेले आहेत. आता या मिरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मुख्य कार्यालय आहे. त्याच्यानंतर मुझाफूर मध्ये मुझाफरबादमध्ये एकशे तीस मारले गेले आहेत. तिथं पण लष्कर ए तोयबाचं म्हणजे एक मुख्य अड्डा म्हणू शकतो, अड्डा आहे. तिथे एकशे तीस लोक मारले गेलेले आहेत. कोटली कोटलीमध्ये जवळपास ऐंशी लोक मारलेले गेलेले आहेत. हे एकशे सॉरी हे पंधरा किमी अंतरावरती आहे आंतर आंतरराष्ट्रीय सीमेपासून. सियालकोटमध्ये नव्वद मारले गेले आहेत, गुलपूरमध्ये ऐंशी आणि चाक अमरूरमध्ये ऐंशी. म्हणजे असे जवळपास जर बघितले आपण तर दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे ते नऊशे दहशतवादी ह्या नऊ ठिकाणी जे सर्जिकल स्ट्राईक भारताने केलेली आहे, या हवाई हल्ले केलेले आहेत. या हवाई हल्ल्यामध्ये जवळपास आठशे ते नऊशे दहशतवादी मारले गेले आहेत. आता यामधली प्रमुख बातमी हीच आहे की जो मसूद अझहर आहे, जो काटकारस्थान रचणारा भारताविरुद्ध जो मुख्य दहशतवादी आहे, याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर ह्यामध्ये ही सगळ्यात महत्वाची बातमी आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की एवढं केल्यानंतर पाकिस्तान गुणानं बसेल का? तर पाकिस्तान गुणानं बसणार नाही, याच्या मागचेही कारण तेवढेच महत्वाचे आहेत आणि भारताचं तो काहीच करू शकणार नाही हेही तेवढंच महत्वाचं आहे. का तर आपला पहलगाम मधला जो हल्ला झाला तिथे निष्पाप सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानचा यामध्ये हात असल्याचं हे निष्पन्न केलं होतं आणि पाकिस्तानला त्याच्या पूर्व सूचनाही दिल्या होत्या आणि पाकिस्तानला हेही सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्यावरती दहशतवादी जे आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये ज्यांनी हे पहलगाममधला हल्ला घडवून आणला त्यांच्यावरती कारवाई करा. आणि ह्या कारवाईसाठी जवळपास पंधरा ते जवळपास दहा ते पंधरा दिवस भारताने दिलेले होते. आणि आता तसं भारतीय लष्कराने जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये एक आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघायला गेलो आपण तर भारत कुठेही दोषी नाही आणि पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानचाच हात आहे हे निष्पन्न झाल्यानंतर भारताने याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता अमेरिकेसारख्या राष्ट्राने काही दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे की भारतावरती जर अन्याय होत असेल, भारताची जी जागा आहे किंवा भारतामध्ये घुसखोरी होऊन जर दहशतवादी दहशतवादी हल्ला होत असेल तर भारताला त्याच्या संरक्षणार्थ म्हणजे प्रत्युत्तर देणं हे म्हणजे बंधनकारक आहे म्हणण्यापेक्षा त्याचं प्रत्युत्तर भारताने दिलंच पाहिजे असं स्टेटमेंट असल्यामुळं एकंदरीत पाहता सर्व देशांनाही भारताची जी सहानुभूती आहे ती होती ह्या पहलगाम हल्ल्यामध्ये आणि भारताने जे केलं ते योग्यच केलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये यावरती पाकिस्तान काय रिॲक्ट करेल हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. यानंतर आपण येणारे अपडेट देऊयाच. धन्यवाद. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारत पाकिस्तान युद्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यातच भारताने आज सकाळी म्हणजेच जवळपास नऊ ठिकाणी नऊ दहशतवादी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केली आणि यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत. त्यामध्ये लष्कर ए तोयबाचा तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. आता हे लष्कर ए तोयबा म्हणजे एक मुख्य दहशतवादी आहे आणि ह्याचं नेहमी काटकारस्थान राहिलेलं आहे भारताविरुद्ध कट रचण्याचं. आता यामध्ये मसूद अझहर याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर येत आहे. आता हे मसूद अझहर कोण आहे, तर हा मसूद अझहर पण भारताच्या विरोधात कट रचणाऱ्यापैकी एक अव्वल दहशतवादी म्हटला तरी चालतो आणि ह्याच मसूद अझहरचं अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त झालेलं आहे. नऊ पैकी एका ठिकाणावरती या मसूद अझहरचं कुटुंब राहत होतं आणि ह्या मसूद अझहरचाच भाऊ किंवा त्याचे जे कुटुंबातले काही सदस्य आहेत अजून ते गंभीर जखमी असल्याची माहिती ही समोर येते. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे जे हल्ले झाले म्हणजे सर्जिकल स्ट्राईक झालेली आहे, जे दहशतवादी तळ भारताने जे उद्ध्वस्त केलेले आहेत त्यामध्ये काही ठिकाण आहेत आणि तिथे एक आकडेवारी समोर आहे. बहावलपूर बहावलपूरमध्ये हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावरती आहे आणि इथे जवळपास दोनशे पन्नास दहशतवादी मारले गेलेले आहेत. मिरित मिरिदके मिरिदके हे एकशे वीस दहशतवादी इथं मारले गेले आहेत. आता या मिरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मुख्य कार्यालय आहे. त्याच्यानंतर मुझाफूर मध्ये मुझाफरबादमध्ये एकशे तीस मारले गेले आहेत. तिथं पण लष्कर ए तोयबाचं म्हणजे एक मुख्य अड्डा म्हणू शकतो, अड्डा आहे. तिथे एकशे तीस लोक मारले गेलेले आहेत. कोटली कोटलीमध्ये जवळपास ऐंशी लोक मारलेले गेलेले आहेत. हे एकशे सॉरी हे पंधरा किमी अंतरावरती आहे आंतर आंतरराष्ट्रीय सीमेपासून. सियालकोटमध्ये नव्वद मारले गेले आहेत, गुलपूरमध्ये ऐंशी आणि चाक अमरूरमध्ये ऐंशी. म्हणजे असे जवळपास जर बघितले आपण तर दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे ते नऊशे दहशतवादी ह्या नऊ ठिकाणी जे सर्जिकल स्ट्राईक भारताने केलेली आहे, या हवाई हल्ले केलेले आहेत. या हवाई हल्ल्यामध्ये जवळपास आठशे ते नऊशे दहशतवादी मारले गेले आहेत. आता यामधली प्रमुख बातमी हीच आहे की जो मसूद अझहर आहे, जो काटकारस्थान रचणारा भारताविरुद्ध जो मुख्य दहशतवादी आहे, याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर ह्यामध्ये ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की एवढं केल्यानंतर पाकिस्तान गुणानं बसेल का? तर पाकिस्तान गुणानं बसणार नाही, याच्या मागचेही कारण तेवढेच महत्वाचे आहेत आणि भारताचं तो काहीच करू शकणार नाही हेही तेवढंच महत्वाचं आहे. का तर आपला पहलगाम मधला जो हल्ला झाला तिथे निष्पाप सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानचा यामध्ये हात असल्याचं हे निष्पन्न केलं होतं आणि पाकिस्तानला त्याच्या पूर्व सूचनाही दिल्या होत्या आणि पाकिस्तानला हेही सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्यावरती दहशतवादी जे आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये ज्यांनी हे पहलगाममधला हल्ला घडवून आणला त्यांच्यावरती कारवाई करा. आणि ह्या कारवाईसाठी जवळपास पंधरा ते जवळपास दहा ते पंधरा दिवस भारताने दिलेले होते. आणि आता तसं भारतीय लष्कराने जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये एक आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघायला गेलो आपण तर भारत कुठेही दोषी नाहीये आणि पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानचाच हात आहे हे निष्पन्न झाल्यानंतर भारताने याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता अमेरिकेसारख्या राष्ट्राने काही दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे की भारतावरती जर अन्याय होत असेल, भारताची जी जागा आहे किंवा भारतामध्ये घुसखोरी होऊन जर दहशतवादी दहशतवादी हल्ला होत असेल तर भारताला त्याच्या संरक्षणार्थ म्हणजे प्रत्युत्तर देणं हे म्हणजे बंधनकारक आहे म्हणण्यापेक्षा त्याचं प्रत्युत्तर भारताने दिलंच पाहिजे असं स्टेटमेंट असल्यामुळं एकंदरीत पाहता सर्व देशांनाही भारताची जी सहानुभूती आहे ती होती ह्या पहलगाम हल्ल्यामध्ये आणि भारताने जे केलं ते योग्यच केलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये यावरती पाकिस्तान काय रिॲक्ट करेल हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. यानंतर आपण येणारे अपडेट देऊयाच. धन्यवाद. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारत पाकिस्तान युद्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यातच भारताने आज सकाळी म्हणजेच जवळपास नऊ ठिकाणी नऊ दहशतवादी तळावरती सर्जिकल स्ट्राईक केली आणि यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत. त्यामध्ये लष्कर ए तोयबाचा तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. आता हे लष्कर ए तोयबा म्हणजे एक मुख्य दहशतवादी आहे आणि ह्याचं नेहमी काटकारस्थान राहिलेलं आहे भारताविरुद्ध कट रचण्याचं. आता यामध्ये मसूद अझहर याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर येत आहे. आता हे मसूद अझहर कोण आहे? तर हा मसूद अझहर पण भारताच्या विरोधात कट रचणाऱ्यापैकी एक अव्वल दहशतवादी म्हटलं तरी चालतो आणि ह्याच मसूद अझहरचं अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त झालेलं आहे. नऊ पैकी एका ठिकाणावरती या मसूद अझहरचं कुटुंब राहत होतं आणि ह्या मसूद अझहरचाच भाऊ किंवा त्याचे जे कुटुंबातले काही सदस्य आहेत अजून ते गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. आता त्यानंतर सगळ्यात महत्वाचं हे जे हल्ले झाले, म्हणजे सर्जिकल स्ट्राईक झालेली आहे. जे दहशतवादी तळ भारताने जे उद्ध्वस्त केलेले आहेत त्यामध्ये काही ठिकाण आहेत आणि तिथे एक आकडेवारी समोर आहे. बहावलपूर बहावलपूरमध्ये हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावरती आहे आणि इथे जवळपास दोनशे पन्नास दहशतवादी मारले गेलेले आहेत. मिरित मिरिदके मिरिदके हे एकशे वीस दहशतवादी इथं मारले गेले आहेत. आता या मिरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मुख्य कार्यालय आहे. त्याच्यानंतर मुझाफूर मध्ये मुझाफरबादमध्ये एकशे तीस मारले गेले आहेत. तिथं पण लष्कर ए तोयबाचं म्हणजे एक मुख्य अड्डा म्हणू शकतो, अड्डा आहे. तिथे एकशे तीस लोक मारले गेलेले आहेत. कोटली कोटलीमध्ये जवळपास ऐंशी लोक मारलेले गेलेले आहेत. हे एकशे सॉरी हे पंधरा किमी अंतरावरती आहे आंतर आंतरराष्ट्रीय सीमेपासून. सियालकोटमध्ये नव्वद मारले गेले आहेत, गुलपूरमध्ये ऐंशी आणि चाक अमरूरमध्ये ऐंशी. म्हणजे असे जवळपास जर बघितले आपण तर दोनशे पन्नास, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे ते नऊशे दहशतवादी ह्या नऊ ठिकाणी जे सर्जिकल स्ट्राईक भारताने केलेली आहे, या हवाई हल्ले केलेले आहेत. या हवाई हल्ल्यामध्ये जवळपास आठशे ते नऊशे दहशतवादी मारले गेले आहेत. आता यामधली प्रमुख बातमी हीच आहे की जो मसूद अझहर आहे, जो काटकारस्थान रचणारा भारताविरुद्ध जो मुख्य दहशतवादी आहे, याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर ह्यामध्ये ही सगळ्यात महत्वाची बातमी आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की एवढं केल्यानंतर पाकिस्तान गुणानं बसेल का? तर पाकिस्तान गुणानं बसणार नाही, याच्या मागचेही कारण तेवढेच महत्वाचे आहेत आणि भारताचं तो काहीच करू शकणार नाही हेही तेवढंच महत्वाचं आहे. का तर आपला पहलगाम मधला जो हल्ला झाला तिथे निष्पाप सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानचा यामध्ये हात असल्याचं हे निष्पन्न केलं होतं आणि पाकिस्तानला त्याच्या पूर्व सूचनाही दिल्या होत्या आणि पाकिस्तानला हेही सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्यावरती दहशतवादी जे आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये ज्यांनी हे पहलगाममधला हल्ला घडवून आणला त्यांच्यावरती कारवाई करा. आणि ह्या कारवाईसाठी जवळपास पंधरा ते जवळपास दहा ते पंधरा दिवस भारताने दिलेले होते. आणि आता तसं भारतीय लष्कराने जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये एक आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघायला गेलो आपण तर भारत कुठेही दोषी नाही आणि पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानचाच हात आहे हे निष्पन्न झाल्यानंतर भारताने याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता अमेरिके